हो
हा
हो
कुठला?
दारू पिऊन आहे का तुम्ही? हॅलो, दारू पिला का तुम्ही?
आता मी आकाशगावचेच आहे. एक मिनिटात दिले.
दारू पिऊन गाडी कुठं चालू करेल तुम्ही? हे योग्य आहे काय? ड्रिंक करून गाडी चालवणं योग्य आहे का साहेब?
मी सकाळी पेलो होतो बा,
ड्रिंक करून गाडी पेणं योग्य आहे का?
सकाळी पेलो होतो.
आता याच्यात किती प्रवासी आहे साहेब? यांना काही झालं जबाबदार कोण?
हा, आता मग दुसरा ड्रायव्हर येऊन आला.
आता मग दुसरा येऊन समजा काही झालं याच्यात, मग याला समजा काही झालं या लोकांना, या जबाबदार कोण?
चला मग गाडी आधीच उभी करतो. मग काय ते करू.
पण हा योग्य विषय आहे का? या लोकांच्या जीवन मेन आहे की तुमची दारू मेन आहे?
नाही, सकाळी पेलो तुम्ही.
याची तुमची दारू मेन आहे की याचा जीव मेन आहे?
एकीकडे खाजगी ट्रॅव्हल बसच्या अपघाताची मालिका सुरू असताना दुसरीकडे मात्र दारू पिऊन खाजगी वाहन चालवीत असल्याची घटना समोर आली आहे. खाजगी ट्रॅव्हलच्या चालकाच्या एका चुकीमुळे किती लोकांचा जीव जाऊ श जाऊ शकतो याची कल्पनाच न केलेली बरी.
जळगाव जामोद ते पुणे खासगी बसचा चालक मद्यधुंद अवस्थेत. शिवगणेश ट्रॅव्हल्स या खासगी बस चालकाच्या हलगर्जीपणामुळे प्रवाशांचे जीव धोक्यात. जिल्ह्यातील जळगाव जामोदहून पुण्यासाठी काल सायंकाळी निघालेल्या एका खासगी बसचा चालक मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याचा प्रकार प्रवाशांच्या लक्षात आल्यानंतर प्रवाशांनी सदर काही अंतरावर बस थांबवून चालकाला जाब विचारला. त्यावेळी सदर खासगी बसच्या मालकाला फोनवरून माहिती दिली असता या बस मालकाने सुद्धा उडवाउडवीची उत्तरे देऊन प्रवाशांचा रोष ओढवून घेतला. मात्र मात्र मद्यामध्ये धुंद झाल्यामुळे बसमधील व रस्त्यावरील नागरिकांचे जीव धोक्यात आले होते. यावर आता परिवहन विभाग काय कारवाई करणार हे बघणे महत्त्वाचे आहे. विशेष म्हणजे बस चालकाने मद्यप्राशन केल्याची कबुली प्रशास प्रवाशांना दिली.
दारू पिऊन गाडी कुठं चालू करेल तुम्ही? हे योग्य आहे काय? ड्रिंक करून गाडी चालवणं योग्य आहे का साहेब?
मी सकाळी पेलो होतो बा,
ड्रिंक करून गाडी पेणं योग्य आहे का?
सकाळी पेलो होतो.
आता याच्यात किती प्रवासी आहे साहेब? यांना काही झालं जबाबदार कोण?
हा, आता मग दुसरा ड्रायव्हर येऊन आला.
आता मग दुसरा येऊन समजा काही झालं याच्यात, मग याला समजा काही झालं या लोकांना, या जबाबदार कोण?
चला मग गाडी आधीच उभी करतो. मग काय ते करू.
पण हा योग्य विषय आहे का? या लोकांच्या जीवन मेन आहे की तुमची दारू मेन आहे?
नाही, सकाळी पेलो तुम्ही.
याची तुमची दारू मेन आहे की याचा जीव मेन आहे?
नाही ना.